नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मराठी व्याकरणामध्ये विभक्ती हा टॉपिक शिकणार आहोत, कारण की विभक्ती हा टॉपिक जर आपल्याला जमला तर पुढे आपल्याला प्रयोग नावाचा जो प्रकार आहे किंवा वाक्य पृथक्करण असेल किंवा आपल्याला M P S C, P S I, S T S T I किंवा पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवकसाठी नेहमी येणारे जे परीक्षा असतात, प्रश्न असतात ते विभक्तीवर फार अवलंबून असतात. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं कर्ता शोधणे, कर्म शोधणे, क्रियापद शोधणे किंवा प्रयोग पाहत असताना आपण कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग याचा आपल्याला ओळखायचं असेल तर ते विभक्ती माहित असणं फार गरजेचं असतं, कारण की मराठी व्याकरणामध्ये विभक्तीला अन्यसाधारण महत्व आहे. आणि कशा पद्धतीने आपण विभक्ती ओळखायची हे सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सांगा. तर आपण आता व्हिडिओ स्टार्ट करतोय. पहा, लक्ष घ्या, विभक्ती नावाचा घटक आपण पाहत असताना सगळ्यात पहिले आपण बघितलं की विभक्ती म्हणजे काय, बरोबर आहे. वी अधिक भज अधिक ती या संस्कृत धातूपासून विभक्ती हा शब्द तयार झाला. काय पाहिलं आपण काल? वी अधिक भज अधिक ती या संस्कृत धातूपासून विभक्ती हा शब्द तयार झाला. आता ऍक्च्युअल जर बघितलं, सरासरी विभक्ती हा शब्द जर बघितला, वी अधिक भक्ती म्हणजेच आपण त्याला काय म्हणत असतो की उपसर्ग साधित शब्द आहे तो, बरोबर आहे. मग आपण त्याची व्याख्या पाहत असताना काय पाहिली की वाक्यामध्ये कर्त्याचा, कर्माचा क्रियापदाशी असणारा जो संबंध आहे तो संबंध ज्या विकाराने दाखविला जातो त्या विकारांना मराठी व्याकरणात विभक्ती असे म्हणतात. लक्षात आलं. आणि वाक्यात कर्त्याचा, कर्माचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला आपण कारक संबंध असं म्हणत असतो, बरोबर आहे. आता विभक्तीचं सर्वात महत्वाचं कार्य काय तर ते वाक्य निर्मिती करणं, वाक्य निर्माण करणं. आपण काल बघितलं, समजा उदाहरणार्थ वाक्य निर्माण करायचं आपण असं बघितलं होतं, राजा घोडा, राजा घोडा दरबार, राजा घोडा दरबार, प्रधान आणि आन. ठीक आहे. आता ही शब्द आहेत, ही काय शब्द आहेत, ठीक आहे, ही शब्द आहेत, परंतु ही वाक्य आहे का? नाही. आता लक्ष द्या, आता वाक्य कशाला म्हणायचं? राजाच्या घोड्याला दरबारात प्रधानाने आणले, राजाच्या घोड्याला दरबारात प्रधानाने आणले, हे काय झालं? वाक्य झालं, बरोबर. म्हणजे याचा अर्थ आपल्याला याच्यामध्ये राजाच्या म्हणजे चा ला ने त अशी काय लागली? विभक्तीची प्रत्यय लागली. पुन्हा आपण एक टॉपिक बघितला याच्या आधी की नामाचे विकार पाहत असताना नामाचा पहिला विकार पाहिला आपण लिंग विकार, दुसरा पाहिला वचन विकार, तिसरं पाहिलं सामान्य रूप. सामान्य रूप सुद्धा शिकवत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली की कोणत्याही शब्दाचं सामान्य रूप करायचं असेल तर दिलेल्या शब्दाला विभक्तीचे प्रत्यय लावावे लागतात किंवा शब्दयोगी अव्यय लावावे लागतात. म्हणजे आपण बघितलं नाही, घोडा शब्दाचं सामान्य रूप करायचं असेल घोड्याच्या, घोड्याला, घोड्यात, घोड्याने, घोड्याशी अशी शब्द प्रत्यय लावले आपण विभक्तीची, तेव्हाच त्याचं सामान्य रूप झालं घोड्या. म्हणजे आपण काय व्याख्या पाहिली होती की एखाद्या नामाला विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वी जे नामाचे रूप असते त्यालाच मराठी व्याकरणामध्ये सामान्य रूप असे म्हणतात. काय म्हणतात? सामान्य रूप असे म्हणतात. मग आता विभक्तीला याच्यामुळं व्याकरणात अत्यंत महत्व आहे. आता बघा दुसरी महत्वाची गोष्ट की आपण कर्त्याचा कर्माचा क्रियापदाशी असणारा संबंध किती प्रकारचा संबंध आहे? आठ प्रकारचा संबंध आहे. आणि या आठ प्रकारचा संबंध असल्यामुळे एकूण विभक्तीचे प्रकार किती पडतात? आठ विभक्तीचे प्रकार पडतात. दुसरी महत्वाची गोष्ट आपण याच्यामध्ये बघितली की आठ प्रकार पडत असताना आठ प्रकारापैकी पहिल्या सहा सात प्रकारांना कशाची नावं दिली आहेत? संस्कृत भाषेतील नावं दिली आहेत. जशी बघितलं आपण प्रथमा प्रथमा द्वितीया तृतीया चतुर्थी पंचमी षष्ठी सप्तमी आणि आठव्या विभक्तीच्या वेळी आवाज दिला जातो, हाक मारली जाते, म्हणून आपण तिला अष्टमी न म्हणता संबोधन असं म्हणत असतो. लक्षात आलं ना? आपण आवाज देत असतो, संबोधन करत असतो, हे की नाही? याच्यामध्ये केवळ प्रयोगाची केवळ प्रयोगी अव्ययाची वाक्य बरीच असतात बघा, संबोधन संबोधन दर्शक म्हणून, ठीक आहे. सो मग आपण परत बघितल्या की याच्यामध्ये आपण हा जो चार्ट आहे या चार्ट मध्ये संपूर्ण विभक्ती शिकण्याचा काय करू, प्रयत्न करू, ठीक आहे. पहा विभक्तीचे प्रकार आपण लिहिलेले आहेत, त्याच्यानंतर आपण एक वचनी विभक्तीचे प्रत्यय लिहिले आहेत, त्याच्यानंतर आपण अनेक वचनी विभक्तीचे प्रत्यय लिहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर प्रत्येक विभक्तीचा आपला एक कारक असतो, कारक अर्थ असतो, तो सुद्धा आपण लिहिलेला आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची की विभक्ती ठरवत असताना ती त्याच्या प्रत्ययावरून ठरवायची असते. कशावरून ठरवायची? प्रत्ययावरून. म्हणजे जी प्रत्यय नामाला किंवा सर्वनामाला किंवा शब्दाला लागलेली असतात त्या त्याची ती विभक्ती असते. पण कारक अर्थ हा प्रत्ययावरून ठरवता येत नाही. कारक अर्थ हा प्रत्ययावरून ठरवता येत नाही, फक्त विभक्ती प्रत्ययावरून ठरवली जाते. हे याच्यामध्ये महत्वाचं आहे. आता बघा प्रथमा विभक्ती, बरोबर, प्रथमेमध्ये एक वचनी व अनेक वचनी असे कोणतेच प्रत्यय नाहीत. लक्षात आलं? पहा प्रथमा विभक्तीत एक वचनी अनेक वचनी प्रत्यय आहेत का? नाही. त्याचा कारक अर्थ काय? कर्ता. त्याचा कारक अर्थ काय? कर्ता आहे. आता उदाहरण पहा, सीता पेरू खाते, बरोबर आहे, सीता पेरू खाते. आता विचारलं कर्त्याची विभक्ती ओळखा. कशाची विभक्ती ओळखा? कर्त्याची. आता बोमरा पहिले प्रश्न कसे यायचे? अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. पहिलं काय यायचं? अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आता तसं येत नाही. आता ते म्हणते वाक्यात दिलेल्या कर्त्याची विभक्ती ओळखा. म्हणजे तुम्हाला कर्ता ओळखायचा म्हणजे काय करावं लागेल? क्रियापद ओळखायला लागेल. क्रियापद ओळखायचं म्हणजे तुम्हाला क्रियापदाचा धातू माहित पाहिजे. मग तुम्हाला हे माहित पाहिजे की नारा नारी धातूला लावल्यानंतर कर्ता भेटतो.
किंवा वाक्यात जो कोणी क्रिया करणार असेल तो कोण असतो? कर्ता असतो. मग ज्या लेकराला कर क्रियापद माहित आहे त्या लेकराला कर्ता माहित असेल. मग कर्ता कोणत्या फॉर्म मध्ये आहे हे त्याला शोधायचं असेल तर क्रियापद शोधावं लागेल. आता तुम्हाला पहिल्यासारखं इझी इझी काही येणार नाहीये, सगळ्या गोष्टी कन्सेप्टवर आधारित परीक्षेला येत आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला कधीच अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा असा प्रश्न येणार नाही, विसरून जा, है की नाही. क्वचित प्रसंगी एखाद्या वेळेस येऊ शकतो, म्हणून सांगतोय की पूर्ण कन्सेप्ट आपली क्लिअर असली पाहिजेत, कारण की तुम्ही एकटे आहेत, लाखाने लोक महाराष्ट्रात पडले आहेत, है की नाही. लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाकर न खाता, चहा न पिता अभ्यास करायला लागलेत, एवढी स्पर्धा आहे आपल्याकडे, म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी माहित असल्या पाहिजेत. आता सीताची विभक्ती काय आहे? प्रथमा, कुठलाच प्रत्यय लागलेला नाही. मी जर आता म्हणलं या वाक्यामध्ये, वाक्यात कर्माची विभक्ती ओळखा, खाणारा को खाणारी कोण? काय खाते? पेरू खाते. बा सीता कशावर क्रिया करायली? पेरूवर. आणि दाखवायला कोण? खाते. बरोबर, लक्षात आलं. मग आता पहा हे कधी काम पडते? प्रयोगामध्ये कामी पडते. बा सीता पेरू खाते, है ना, सीता पेरू खाते, राम पेरू खातो, खाते होईल का? खाते नाही होणार आहे, हे की नाही. राम पेरू खातो, तू तर सगळं घटनाच बदलायला आपली, लक्षात आलं ना. मी कालही सांगितलं मला, व्याकरण हे मराठीचं संविधान आहे. काय आहे? संविधान आहे. मराठी कशी बोलावी, बाईनं कसं बोलावं, बुवानं कसं बोलावं, हे कोण शिकवते? व्याकरण शिकवते. जसं देशाला एक नियम लावण्याचं काम भारतीय संविधानानं केलं, तसं व्याकरणानं भाषेला नियम लावण्याचं काम केलं. ती भाषा इंग्रजी असो, ती भाषा मराठी असो, ती भाषा कोणतीही असू द्या, पण तिला व्याकरण असतंय म्हणजे असतंयच. ठीक आहे. मग बघा, सीताची विभक्ती प्रथमा, पेरूची विभक्ती प्रथमा, बरोबर, लक्षात आलं, कारण की कोणताच प्रत्यय लागलेला नाही. आता लक्षात घ्या, द्वितीय विभक्ती, बरोबर. द्वितीय विभक्तीचे एक वचनातील प्रत्यय काय? सला ते, अनेक वचनातील सला नाते. कर्म प्रत्यक्ष, कर्म कोणता याच्यामध्ये? प्रत्यक्ष. जर एक वाक्य असेल, लक्षात आलं, एक वाक्य असेल आणि एका वाक्यामध्ये एकच कर्म असेल, ते व्यक्तिवाचक असो अथवा वस्तुवाचक असो, त्याला जर सला ते सला नाते लागले तर त्याची विभक्ती कोणती असते? द्वितीय. प्रत्यक्ष कर्म, डायरेक्ट ऑब्जेक्ट, लक्षात आलं. कधी द्विकर्मक वाक्य असेल तर त्याच्यात अप्रत्यक्ष कर्माला सला ते सला नाते लागले तर त्याची विभक्ती चतुर्थी असते, लक्षात आलं. आणि त्याच्यात जर प्रत्यक्ष कर्म असतात तर सप्रत्यय असतो. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. म्हणून मी समजावून सांगायला लागलो, नाही तर म्हणसाल काय बोललं की काय कळालंच नाही, चांगल्या व्हिडिओच्या नादामध्ये कोणीकडे गेली. आता पहा, हे आलं लक्षात, सीता पेरूस खाते, कशात खाते? पेरूस खाते. इथे खाणारी कोण आहे? सीता आहे. इथेही कशाला खायली?
फक्त त्याला स लागलं. आता दुसरं कर्म आहे का? नाही. तुम्हाला माहित आहे प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्म, फक्त दोन कर्म फक्त एकाच वाक्यात असतात, ते म्हणजे द्विकर्मक वाक्य. मराठीमध्ये भानगडी अशा येतात पहा, क्रियापदाला आपला अर्थ पूर्ण करण्यासाठी जेव्हा कर्माची गरज असते त्याला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाला जेव्हा आपला अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरजच भासत नाही त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. एखादा अवकाळी क्रियापद असते, क्रियापदाला आपला अर्थ पूर्ण करण्यासाठी दोन कर्माची गरज भासते त्याला द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. माणसाच्या जीवनात सुद्धा जीवन जगत असताना माणसं अशी असतात. आपलं जीवन जगत असताना एखाद्याला बायकोची गरज असते त्याला सकर्मक म्हणायचं. एखादा पुरुष असतो त्याला बायकोची गरजच नसते त्याला अकर्मक पुरुष म्हणा. एखादा अवकाळी असतो त्याला दोन बायकाची गरज असते, एक डायरेक्ट वाईफ एक इनडायरेक्ट वाईफ, त्याला म्हणा द्विकर्मक पुरुष. ध्यानात ठेवायसाठी चांगलं सोपं आहे. लक्षात आलं? <laughs> आता पहा, लक्षात आली याची विभक्ती काय? पेरुस, हे का नाही? कोणती? द्वितीया. तुम्ही सकर्मकच राहा आणि काही जण आकर्मक राहा, ठीक आहे. आकर्मक राहायचं नाही, जिंदगी एकदा रे बापू. पाय आता हे काय? तृतीया. कोणती आहे तृतीया? तृतीयाची काय? ने ए शी, नि शी ही. करण, करण म्हणजे करण अर्जुन नाही, ठीक आहे नाही? भाग अर्जुन भाग मधला. पहा, करण म्हणजे क्रियेचं साधन. करण म्हणजे काय? क्रियेचं साधन. क्रिया कशाच्या साह्याने घडते त्याला आपण काय म्हणत असतो? करण असं म्हणत असतो. बघ लक्षात आलं? मग एखाद्या नावाला, सर्वनामाला किंवा कोणत्याही शब्दाला ने शी नि शी ही अशी प्रत्यय लागली तर त्याची विभक्ती ही तृतीया विभक्ती असते. पहा, सीताने पेरू खाल्ला, बरोबर आहे? सीताने पेरू खाल्ला, इथं कर्ता विभक्ती प्रत्ययात आहे, इथं कर्ता विभक्ती प्रत्ययात नाही. जेव्हा कर्ता प्रथमांत असतो, कर्म प्रथमा किंवा द्वितीयात असते, क्रियापद वर्तमान काळी असते, तेव्हा त्याचा कर्तरी प्रयोग होतो. कोणता प्रयोग होतो? कर्तरी प्रयोग होतो. कर्म जेव्हा प्रथमांत असते, कर्ता जेव्हा तृतीया विभक्तीत किंवा इतर विभक्तीत असतो, क्रियापद भूतकालीन असते, तेव्हा त्याचा कर्मणी प्रयोग होतो. लक्षात आलं? जेव्हा कर्ता आणि कर्म दोघेही विभक्ती प्रत्ययात असतात तेव्हा त्याचा भावे प्रयोग होतो. कारण की कर्त्याच्या लिंगानुसार किंवा कर्माच्या लिंगानुसार जेव्हा क्रियापद बदलत नाही तेव्हा तिथे भावे प्रयोग होत असतो. हे आपल्याला पुढे शिकायचंय. पण मी विभक्तीमध्ये का सांगतो? कारण की प्रयोग जमायचा असेल, वाक्यपत्तकरण जमायचं असेल किंवा समासातला काही भाग जमायचा असेल तर लिंग, वचन, विभक्ती ही गोष्ट जमायलाच पाहिजे. ठीक आहे. मग आता तुमच्या लक्षात आलं. आता नंतर पहा चतुर्थ विभक्ती, बरोबर. तुम्हाला कधी कधी असा प्रश्न येऊ शकतो की अं, खालीलपैकी कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय सारखे आहेत?
मग कोणता? द्वितीय आणि चतुर्थी. सलाते सलानाते, पण दोघांचे कारकार्थ वेगळे आहेत. लक्षात आलं? मग बघा आता चतुर्थीचा प्रत्यय एक वचनात सलाते, अनेक वचनात सलानाते, अनेक वचनात सलानाते, आणि त्याचा कारकार्थ काय? संप्रदान. आणि द्वितीयाचा कारकार्थ काय? कर्म. लक्षात आलं? संप्रदान, दान, दान करणे, भेट केले, की नाही? शेख सरांनी विद्यार्थिनीला पेन दिला, प्रत्यक्ष काय दिला? भेट दिला. आता इथे द्विकर्मक वाक्य असते. कोणतं वाक्य असते? द्विकर्मक, आहे की नाही? पहा, देणारा आहे, घेणारा आहे आणि जे द्यायचं ते आहे, है की नाही? पहा, उदाहरणार्थ आपण एखादा असं बघितलं, एक उदाहरण पाहू. पहा, असं दिलं समजा, अं, आजीने आजीने नातवाला नातवाला गोष्ट सांगितली, नातवाला गोष्ट सांगितली. पहा, सांगणारी कोण? आजी. काय सांगितली? कोणाला सांगितली? जेव्हा क्रियापदाला कोणाला ने प्रश्न विचारतो तेव्हा येणारं उत्तर हे अप्रत्यक्ष कर्म असतं. जेव्हा क्रियापदाला काय ने प्रश्न विचारतो तेव्हा येणारं उत्तर हे प्रत्यक्ष कर्म असतं. आणि जेव्हा द्विकर्मक वाक्यामध्ये जेव्हा द्विकर्मक वाक्यामध्ये अप्रत्यक्ष कर्माला सलाते सलानाते प्रत्यय लागतात तेव्हा त्याची विभक्ती कोणती असते? चतुर्थी असते. बा दुसरी महत्वाची गोष्ट, आता काही जण म्हणतील मास्तर ते बरोबर आहे, पण अजून समजा मी इथे लिहिलं की सीताला पेरू आवडतो, बरोबर आहे, वाक्य अकर्मक आहे. अस्व आवड धातूपासून बनणारी सर्व क्रियापदे अकर्मक असतात. कशी असतात? अकर्मक असतात. आवडणारा काय? काय आवडतो? एखादी कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यावरच संपली किंवा उलटली तर त्या वाक्यात कर्म नाही असं समजावं आणि ते वाक्य अकर्मक असते. लक्षात आलं? पा आता मग सीताने पे कुठे गेले? सीताला पेरू आवडतो. आता सीतालाची विभक्ती चतुर्थी, ठीक आहे ना? आता भानगड अशी आहे की सीताला कर्म आहे ना काहीच आहे, बरोबर. पण ध्यानात राहू द्या एक स्टेटमेंट, प्रत्यक्ष कर्माच्या व्यतिरिक्त, ध्यानात असं म्हणजे फिक्सच ठेवा, प्रत्यक्ष कर्माच्या व्यतिरिक्त, कशाच्या? प्रत्यक्ष कर्माच्या व्यतिरिक्त कोणत्याही शब्दाला सलाते सलानाते लागला तर त्याची विभक्ती चतुर्थी असते. काय असते? कोणत्या कर्माच्या व्यतिरिक्त? प्रत्यक्ष कर्माच्या. मी लिहून देणार आहे सगळ्यांना नंतर. प्रत्यक्ष कर्माच्या व्यतिरिक्त जर कोणत्याही शब्दाला सलाते सलानात लागला तर त्याची विभक्ती चतुर्थी असते. किंवा परीक्षेमध्ये जर शब्द एकटा आला आणि तो व्यक्तिवाचक असेल तरी त्याची विभक्ती चतुर्थी असते. जसं रामाला, सीताला, गीताला, घोड्याला, मानवाला, माणसाला असं आलं डायरेक्ट डायरेक्ट तर त्याची विभक्ती चतुर्थी असते. आणि जर हेच शब्द वस्तुवाचकाला, पुस्तकाला, घराला, बिल्डिंगला, माळाला तर त्याची विभक्ती द्वितीय असते. हे ध्यानात राहू द्यायचं, ठीक आहे. आता बघा नंतर कोणतरी पंचमी, ऊन हून सून. पहा पंचमी म्हणजे अपादान. आता पंचमी एकोणीस तारखेला आहे.
झोके खेळायची आपली ती पंचमी नाही, ही वेगळी पंचमी. आपलीकडे झोके बी खेळतात आणि झोक्यासोबत दुसरे बी खेळतात, है का नाही? काय खेळतात? हा, एका दुरी तिरी चौवा सत्ता पंजा अठ्ठा राणी गुल्ला बादशाह. ठीक आहे. आता पहा पंचमी इथं ऊन ऊन, पंचमीचा कारक अर्थ काय? अपादान, स्थलांतर करणे, एका जागून दुसऱ्या जागी जाणे म्हणजेच अपादान. वियोग, वियोग म्हणजे बिछडना, दुरावा. लक्षात आलं का? म्हणून याला आपण काय म्हणतो? वियोग होणं. ठीक आहे नाही? आता बघा इथं दिलं सीता घरातून बाहेर पडली, तून घरातून, मी सकाळपासून उपाशी आहे, है का नाही? पासून, मी पहाट पासून, दुपारपासून, संध्याकाळपासून, है का नाही? त्याच्याहून, तिच्याहून, मी त्याच्याहून हुशार आहे, ती त्याच्याहून हुशार आहे, ती त्याच्याहून जास्त पळती आणि ती ती जास्त त्याच्याहून जास्त पळत नाही. हुन हुन सून म्हणलं की कोणता? पंचमी. आता षष्टी, षष्टी म्हणजे चाचीचे एक वचनात आणि एक वचनात चाची चेचा झाझी झे झ. लक्षात आलं? याचा कारक अर्थ काय? संबंध. याचा कारक अर्थ काय? संबंध. पहा सीताचा भाऊ रोहन आहे, सीताचा भाऊ रोहन आहे म्हणजे रोहनचा सीताचा संबंध चाने दाखवला, हे की नाही? जेव्हा चाची चेचा लागते तेव्हा त्याची विभक्ती कोणती असते? षष्टी असते. पहा जेव्हा झाजी झेजा लागते तेव्हाही त्याची विभक्ती कोणती असते? षष्टी असते. म्हणजे ते माझे वडील आहेत. लक्षात आलं? ते माझे वडील आहेत, माझे है ना, माझ्या असे जे प्रत्यय लागतात तेव्हा सुद्धा विभक्ती कोणती असते? षष्टीच असते. आता पहा सप्तमी विभक्ती, सप्तमीचे एकवचनी व अनेकवचनी प्रत्यय कसे आहेत? सारखे आहेत. जशी पंचमीची एकवचनी व अनेकवचनी प्रत्यय कसे आहेत? सारखे आहेत. सप्तमीचा कारक अर्थ काय? अधिकरण. काय आहे? अधिकरण. अधिकरण म्हणजे ठिकाण, स्थळ. सीता शाळेत जाते, शाळेत ठिकाण आहे, त लागलं त्याला, है की नाही? आई घरी नाही, आता घरी शब्द दिला तरी मूळ शब्द काय आहे? घर. त्याला प्रत्यय काय लागला? ई. म्हणून हा सप्तमीचा प्रत्यय, कारण की घर हे स्थळ आहे, हे की नाही? तळ्यात मासे आहेत, तळ्यात मासे आहेत. तळ्यात या शब्दाची विभक्ती कोणती? सप्तमी. लक्षात आलं? कारण की काय दाखवलं? स्थळ. समजा असा प्रश्न आला, ती ती नदीच्या नदीच्या काठाने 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 पायी पायी चालते, नदीच्या काठाने पायी चालते. काऊन चालते माहित नाही, बाईचा इरादा काय होता ते काय कळाला नाही. पा मासे धराय चालत होती, दुसरा काही विचार करू नका. आता बा ती नदीच्या काठाने पायी चालते आणि तुम्हाला विचारलं की दिलेल्या शब्दाचा अधोरेखित शब्दाचा कारक अर्थ ओळखा, पण इथं ने लागलेला आहे, तुम्ही लगेच तृतीय विभक्तीचा कारक अर्थ करण असं नाही. विभक्ती प्रत्ययाने ठरवतात, कारक अर्थ कार्याने ठरवतात. काठाने म्हणजे स्थळ आहे, म्हणजे याचा कारक अर्थ अधिकरण आहे. काय आहे? अधिकरण आहे. आणि याची विभक्ती कोणती आहे? तृतीय आहे. लक्षात आलं? अशा बऱ्याच भानगडी असतात, आपल्याला कळत नाही, आपल्याला दुसऱ्याच भानगडी कळतात, त्याच्यामुळे आपल्या मेन भानगडी बाजूलाच राहतात. आता पहा, संबोधन. संबोधन म्हणजे काय? बोलावणे. आपण बोलवतो की नाही घरात? आहो, आजी, रे, बा. आजकाल काही खेड्यामध्ये बापाला म्हणतात, ए बा इकडे, असं म्हणतो नाही आपण? रे, आहो, आजी, सुनते क्या जी, असं म्हणत नाही का आपण? त्याच्यामुळे आहे की नाही? म्हणजे याचा अर्थ तुम्ही अजून आहोचे मानकरी झालेले नाही. पहा, आत आवाज नाही. मुलांनो घरी जा, मुलांनो घरी जा. मुलांची विभक्ती कोणती? सब अबे संबोधन. कोणती? संबोधन. ठीक आहे नाही? हरी इकडे ये, आहे का नाही? लक्षात आलं का? लोक हो सज्जग व्हा, कोणतं? संबोधन. ठीक आहे. मग म्हणजे याचा अर्थ आपल्याला अशा पद्धतीने विभक्ती काय करता येते, शिकवता येते. किंवा समजली का तुम्हाला सर्वांना? समजली असेल तर ओके.